नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आजकाल बौद्ध समाज प्रगती करत आहे, आंबेडकरवादी लोक प्रगती करत आहे, हेच इथल्या जातीवादी लोकांच्या डोळ्यांमध्ये खुपायला लागलेलं आहे. याचीच प्रचिती म्हणून अनेकदा बौद्ध समाजावरती, आंबेडकरवादी तरुणांवरती हल्ले होतात किंवा त्यांना संपविण्याचे डाव रचले जातात. याचीच प्रचिती पुन्हा एकदा झालेली आहे. एक बौद्ध तरुण, एक आंबेडकरवादी तरुण जो आहे कॉलेजला बुलेटवरनं जात होता. तो BSc मॅथ्सचं शिक्षण घेत होता आणि तो कॉलेजला जात असताना बुलेटचा वापर करत होता आणि तो कॉलेजमध्ये टॉपर देखील होता. या गोष्टीमधून जे आहे त्याच्यावरती जलस होणाऱ्या किंवा त्याच्याविषयी मत्सर बाळगणाऱ्या काही जातीवादी लोकांनी जे आहे थेट त्याच्यावरती हल्ला चढविलेला आहे. सदरील आंबेडकरवादी तरुणाला त्यांनी अडविला आणि त्याला अडविल्यानंतर थेट त्याला विचारलं की का रे, तू एक दलित असून तू बुलेटवरती का चालतो किंवा तुझ्याकडे बुलेट कशी आणि तू कॉलेजला बुलेटनी का जातो, असे अनेक प्रश्न केले आणि त्यानंतर त्या तरुणावरती हल्ला चढविला. त्याच्या हातापायांवरती हल्ला करण्यात आला व त्याच्या हातापायांना निकामी करण्याचं काम जे आहे जातीवादी लोकांकडनं करण्यात आलंय. परंतु ही घटना जी घडली मित्रांनो, यामध्ये सर्वात मोठी व दुःखाची गोष्ट अशी आहे की यामध्ये जे आरोपी आहेत किंवा जे कोणी जातीवादी लोक आहेत ते सर्वच्या सर्व OBC समाजाला बिलॉंग करतात. त्यामुळे या घटनेची चर्चा संपूर्ण देशभरात मोठ्या प्रमाणावरती होत आहे. आणि ज्या ठिकाणी ही घटना घडली मित्रांनो, त्या ठिकाणी नेहमीच असं होतं, त्या ठिकाणी एखादा आंबेडकरवादी दलित व्यक्ती जर त्याने चांगले कपडे घातले, चांगली गाडी घेतली किंवा चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं किंवा त्यासोबत त्याने स्वतःचं चांगलं घर बांधलं की त्या व्यक्तीवर ते हल्ले चढविले जातात किंवा त्याला जे आहे संपविलं जातं, त्याला जे आहे मागं ओढलं जाते. असे अनेक प्रकार त्या गावामध्ये घडलेले आहे. त्यामुळे त्या गावामध्ये जे आहे जवळपास प्रत्येक म्हणजे जवळपास अनेक लोकांवरती ॲट्रॉसिटीचे गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. तरी देखील त्या ठिकाणी असणाऱ्या OBC लोकांच्या मनामधील जातीवाद कमी होण्याचं नाव घेत नाही आणि ते नेहमीच बौद्ध समाज, मागासवर्गीय समाज, दलित किंवा आंबेडकरवाद्यांना टार्गेट करत असतात. त्यामुळे ज्या मित्रांनो सर्वच ठिकाणी या प्रकरणाची मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे. तरी सदरील घटना ज्या ठिकाणी घडली मित्रांनो, 19 वर्षाचा दलित तरुण आयासामी त्याचं नाव होतं. BSc मॅथ्सचं शिक्षण तो घेत होता. बुलेटवरनं महाविद्यालयात जातो व त्यासोबत अनेक वेळी तो ज्या बाजूच्या गावामधून त्याला ज्या कॉलेजला जावं लागत होतं, तर त्यामुळे त्या ठिकाणी असणाऱ्या जातीवादी लोकांनी, जातीवादी तरुणांनी त्याला अडविलं आणि त्यानंतर तू एक दलित असून तुझ्याकडे बुलेट कशी व तू बुलेटवरनं कॉलेजलाच का जातोस असे अनेक सवाल त्याला केले आणि ते सवाल केल्यानंतर थेट त्याच्यावरती हल्ला चढविला आणि त्या आंबेडकरवादी तरुणाला जे आहे त्यांनी त्या ठिकाणी तुफान मारहाण करण्याचं काम केलं. त्या ठिकाणचा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे आणि तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेक आंबेडकरवादी संघटना आता आक्रमक झाल्यात आणि त्या तरुणांना, ज्या जातीवादी OBC तरुणांनी हा हल्ला चढविला त्या सर्वांना लवकरात लवकर अटक करून कठोरात कठोर कारवाई करावी अशी देखील मागणी केली जात आहे. परंतु मित्रांनो, आता प्रश्न हा पडायला लागलाय की मागासवर्गीय लोक किंवा दलित लोक असतील किंवा आंबेडकरवादी लोक असतील यांनी प्रगती करायची नाही का, किंवा त्यांनी चांगल्या गाड्या, चांगले कपडे, चांगले घरं बांधायची नाहीत का? जर त्यांनी असे केलं तर त्यांना टार्गेट केलं जाणार का किंवा त्यांना नेहमीच अशा प्रकारचे हे हाल भोगावे लागणार का, याबाबत प्रश्न उपस्थित राहायला लागले. तरी तुम्हाला काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा.